जर डी एक्स बरोबर वजा अठरा, डी वाय बरोबर बारा, डी बरोबर वजा सहा, तर एक्स बरोबर किती ते शोधा. मग आपण काय करायचं आहे, तर एक्स शोधताना आता हे डी एक्स, डी वाय आणि डी कशामधले आहेत सांगा, क्रॅमर्स पद्धतीमधले आहेत. ओके, क्रॅमर्स पद्धतीमधले. तर मग क्रॅमर्स पद्धतीमध्ये आपण एक्स कसा काढतो, जर डी एक्स, डी वाय आणि डी शोधल्यानंतर तर एक्सचं सूत्र काय, डी एक्स छेद डी. मग आता बघा एक्स बरोबर डी एक्स ची व्हॅल्यू ठेवूया आपण वजा अठरा आणि डी ची व्हॅल्यू ठेवूया आपण वजा सहा. ओके, मग आता बघा याच्यामध्ये काय येणार आहे, तर पहिल्यांदा चिन्ह हे करा, वजा वजा काय होतील अधिक, सहा एक सहा, साईन त्रिक अठरा, साईन त्रिक किती येणार आहेत अठरा, आणि वजा वजा हे चिन्ह एकमेकाला काय होणार आहे कॅन्सल, किंवा ते अधिक होणार आहे. एक्स बरोबर किती आले तीन, म्हणजे याचं उत्तर काय आहे पर्याय ए तीन. गडबडीत आपण वजा तीन पण लिहिलं, त्यासाठी हे वजा वजा अधिक होतात ते लक्षात ठेवा. आता परीक्षेत काय होईल, कदाचित वाय विचारतील, वायचं सूत्र काय आहे ते सांगा, तर डी वाय छेद डी हे वायचं सूत्र. वाय बरोबर डी वाय किती आहे बघा बारा, ओके, आणि डी ची किंमत किती आहे वजा सहा. आता बघा इथे एकच ऋणचिन्ह आहे, वजा चिन्ह आहे, तर एकच असल्यामुळे ते ऋणचिन्ह राहणार, ते दोन्ही वजा वजा अधिक व्हायला असं नाही आहे इथे, ऋणचिन्ह किंवा वजा चिन्ह राहणार. सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, म्हणजे वजा दोन. तर अशा वेळी उत्तर किती येणार आहे आपलं वजा दोन. आता इथे तो पर्याय नाही आहे, पण दोनच्या ऐवजी वजा दोन, कारण इथे एक्स विचारले, त्यामुळे अशा प्रकारे ते की उत्तर किती येणार आहे वजा दोन. जर वाय विचारलं तर, आणि एक्स विचारलं इथं, त्यामुळे एक्सचं उत्तर किती आहे सांगा तीन. तर आता आपण दुसरा बघूया. जर ए मधील घटकांची संख्या तेरा, पी ए बरोबर एक छेद चार, तर एन एस मधील घटकांची संख्या किती, ओके, असं विचारलेलं आहे आपल्याला. तर पी ए म्हणजे संभाव्यता आहे ए ची, ए मधील घटकांची संख्या आणि जो आपला नमुना अवकाश आहे त्याच्यातली आपल्याला संख्या काढायची. संभाव्यतेचं सूत्र काय, पी ए बरोबर एन ए छेद एन एस, हे संभाव्यतेचं सूत्र आहे. मग आता पी ए किती दिलाय बघा एक छेद चार, पी ए बरोबर एक छेद चार, एन ए मधील घटकांची संख्या तेरा आणि एन एस ओके आपल्याला शोधायचं आहे. मग एन एस शोधण्यासाठी काय करायचं, तिरकस गुणाकार, म्हणजे कसा करायचा बघा इथे लिहितो मी आता एक गुणिले एन एस आणि चार गुणिले तेरा. ओके, मग कुठल्याही संख्येला एक ने गुणलं तर उत्तर तेच येतं, म्हणजे एन एस. आणि तेरा गुणिले चार, तेरी चौक बावन्न. ओके, म्हणजे कुठला पर्याय बरोबर असणार सांगा, पर्याय ए बावन्न हे त्याचं अचूक उत्तर. ओके, तर आता आपण त्यातील तिसरा प्रश्न बघूया. टी बरोबर आठ दिलेला आहे, तर टी पंधरा वजा टी अकरा बरोबर किती असं विचारलेलं आहे. तर यासाठी आपण काय करणार, तर एक सूत्र वापरणार आहे आपण. तर बघा टी एम वजा टी एन हे जर केलं आपण टी एम वजा टी एन तर त्याचं उत्तर येतं डी गुणिले एम वजा एन. आता बघा आपल्याला शोधायचं किती आहे, टी पंधरा, म्हणजे एमच्या ठिकाणी किती ठेवायचे पंधरा. ओके, एमच्या ठिकाणी ठेवायचे पंधरा वजा टी एन, एनच्या ठिकाणी किती ठेवायचे, हे किती आहेत अकरा. म्हणजे थोडक्यात इथं लक्षात ठेवा एमची किंमत पंधरा, एनची किंमत अकरा. टी किती दिलेला आहे बघा आठ गुणिले एमची किंमत पंधरा वजा एनची किंमत किती आहे अकरा. तर आता बघा याच्यामध्ये इथे टी पंधरा वजा टी अकरा हे उत्तर मिळणार आहे आपल्याला. आठ गुणिले पंधरा वजा अकरा, तर पंधरा मधून अकरा वजा केले तर किती उरणार आहेत बघा, तर ते उरणार आहेत चार. आणि आठ गुणिले चार, आठ चौक बत्तीस. तर अशा प्रकारे त्याचं उत्तर किती येणार आहे सांगा, बत्तीस. म्हणजे पर्याय ई बरोबर आहे बत्तीस. ओके, तर आता आपण त्यातला चौथा प्रश्न बघूया. जर अल्फा व बीटा ही वर्ग समीकरणाची मुळे आहेत तर अल्फा आणि अल्फा अधिक बीटा वजा आठ आहे आणि अल्फा गुणिले बीटा सोळा आहे, तर ते वर्ग समीकरण काय करायचं आहे आपण शोधायचं आहे. ओके, आता हे वर्ग समीकरण शोधत असताना त्यासाठी पर्याय दिलेले आहेत आपल्याला, एक्स वर्ग अधिक आठ एक्स अधिक सोळा आणि दुसरं एक्स वर्ग वजा आठ एक्स वजा सोळा, आणि असे एकूण चार पर्याय आहेत. तर वर्ग समीकरण तयार करायचं सूत्र आपल्याला माहिती आहे, काय आहे ते सूत्र, तर एक्स वर्ग वजा अल्फा अधिक बीटा एक्स, ओके, अधिक अल्फा गुणिले बीटा, अल्फा गुणिले बीटा बरोबर शून्य. आता एक्स वर्ग अल्फा अधिक बीटा किती दिलेला आहे बघा, वजा आठ. इथे मूळचं सूत्रातलं चिन्ह वजा आहे आणि अल्फा अधिक बीटा पण किती आहे वजा आठ. ओके, त्याला काय जोडायचे एक्स अधिक अल्फा गुणिले बीटा हे सोळा दिलेला आहे बघा, इथे अल्फा गुणिले बीटा किती दिलेला आहे सोळा बरोबर शून्य. मग आता बघा एक्स वर्ग वजा वजा काय होतील अधिक आठ एक्स अधिक सोळा बरोबर शून्य.
ओके, एक्स वर्ग अधिक आठ एक्स अधिक सोळा बरोबर शून्य. मग कुठला पर्याय बरोबर येणार आहे बघा, पर्याय ए एक्स वर्ग अधिक आठ एक्स अधिक सोळा बरोबर शून्य, हे आपलं उत्तर अचूक आहे. ओके, तर आता आपण प्रश्न क्रमांक एक ब बघूया. खालील उपप्रश्न सोडवा. तर याच्यासाठी सुद्धा चार गुण असणार आहेत, पण इथे आपल्याला पर्याय असणार नाहीत, आपल्याला चारीच्या चारी प्रश्न जे आहेत ते सोडवून दाखवायचे आहेत. ओके, तर आपल्याला तिथं चार प्रश्नाला चार गुण मिळणार आहेत. ओके, तर बघा सगळ्यात पहिल्यांदा काय दिलेलं आहे, तीन वजा दोन चार आठ या निश्चयकाची किंमत काढायची. या निश्चयकाची जर किंमत काढायची असेल तर पहिल्यांदा आहे तसं लिहून घेतलं आपण. ओके, तीन वजा दोन चार आठ, आणि मग हे सोडवायचं असेल तर तिरकस गुणाकार करायचा, तीन गुणिले आठ. ओके, निश्चयकाच्या मधलं चिन्ह असतं वजा, आणि चार गुणिले वजा दोन किंवा वजा दोन गुणिले चार, चार गुणिले वजा दोन. आता बघा तीन गुणिले आठ, आठ त्रिक चोवीस, हे ऋण आणि पुढचे ऋण, तर ऋण ऋण काय होतील धन, चार दोन्ही आठ. ओके, पहिल्यांदा चिन्ह काय करायचे सोडवायचे, हे ऋण आणि पुढचं ऋण, ऋण ऋण काय होणार धन, वजा वजा अधिक, चार दोन्ही आठ. आता बघा आठ अधिक चार केले तर किती येणार आहेत बारा, बाराशे दोन हातचे झाले एक, आठ आणि दोन दहा आणि ओके, आता इथं बघा आठ आणि चार बारा, बाराशे दोन हातचे झाले एक, दोन आणि तीन, सॉरी गुणाकारासारखं करायला गडबडीत हे झालं बत्तीस. तर अशा प्रकारे उत्तर किती येणार आहे बत्तीस येणार, आठ दोन दहा आणि अकरा, हातचे एक बत्तीस आहे. तर अशा प्रकारे तिरकस गुणाकार करून हा काय करायचा याचं उत्तर. आता त्यातीलच दुसरा प्रश्न बघूया. दुसरा प्रश्न काय आहे बघा, यम अधिक पाच आणि यम वजा दोन बरोबर शून्य हे वर्ग समीकरण सोडवा किंवा यमची किंमत काढा, असं दोन्हीही प्रकारे प्रश्न विचारला जाऊ शकतो. हे वर्ग समीकरण आहे हे आपण बघितलं, यम गुणिले यम केलं तर यमचा वर्ग येतो, त्यामुळे हे वर्ग समीकरण आहे आणि हे सोडवायचं. तर बघा अवयव पद्धतीमध्ये शेवटची स्टेप आहे की असे दोन कंस येतात आणि मग राहिलेला दोन स्टेप करून आपण काय करतो वर्ग समीकरण सोडवतो. तर तेच इथं करायचं. तर सगळ्यात पहिल्यांदा मी जे उदाहरण आहे ते आहे तसं लिहून घेतलं, बरोबर शून्य. आणि त्यानंतर बघा यम अधिक पाच, एकतर पहिली संख्या काय असेल शून्य किंवा पहिला कंस शून्य असेल, कारण दोन कंसांचा गुणाकार जर शून्य आहे तर एकतर पहिला कंस शून्य असेल किंवा दुसरा कंस शून्य असेल. ओके, मग आता हे अधिक पाच इकडे येऊन काय होतील वजा, ऋण होतील, जे शून्य वजा पाच किंवा यम बरोबर शून्य, हे वजा दोन इकडे येऊन काय होतील अधिक दोन, मग यम बरोबर शून्य वजा पाच म्हणजे वजा पाचच राहील आहे तसं, किंवा यम बरोबर दोन, म्हणजे वजा पाच किंवा दोन ह्या त्याच्या अचूक किमती आहेत. तर अशा प्रकारे हे एक मार्कासाठी काय करायचं सोडवायचं. ओके, तर आता तिसरा प्रश्न बघा, तीन नाणी फेकली असता नमुना अवकाश लिहा. हे काय करायचं आपल्याला, जर आपण तीन नाणी फेकली तर नमुना अवकाश लिहायचा. ओके, तर त्यासाठी तुम्हाला मी एक हिंट सांगतोय. तर हिंटमध्ये लक्षात ठेवायचं चार दोन एक. ओके, चारशे एकवीस किंवा चार दोन एक हा सिक्वेन्स लक्षात ठेवायचा. म्हणजे कसं करायचं बघा, चार वेळा एच, एक दोन तीन चार. ओके, चार वेळा एच आणि चार वेळा टी, एक दोन तीन चार. ओके, चार वेळा एच आणि चार वेळा टी. आता काय करायचं, दोन वेळा एच आणि दोन वेळा टी, परत दोन वेळा एच दोन वेळा टी असे लिहायचे आणि प्रत्येकानंतर स्वल्पविराम द्यायचं. ओके, आणि हा कंस पूर्ण करायचा. ओके, सॉरी, अजून एक आहे याच्यामध्ये तिसरा, एक एक वेळा एच एक वेळा टी. ओके, सॉरी, आधी हे लिहायला पाहिजे, एक वेळा एच एक वेळा टी, परत एक वेळा एच एक वेळा टी, एक वेळा एच एक वेळा टी. ओके, तर पहिल्यांदा काय करायचं, चारही वेळा एच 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 लिहायचं. ओके, त्यानंतर दोन वेळा एच दोन वेळा टी, दोन वेळा एच दोन वेळा टी, आणि शेवटी काय करायचं, एक एक वेळा H T H T H T H T, आणि प्रत्येकानंतर मग आता कॉमा द्यायचा आहे, कारण आपण संचातल्या प्रत्येक घटकानंतर काय देतो, स्वल्पविराम देतो. तुम्ही दोन नंतर लिहिले गडबडीत. ओके, तर इथे स्वल्पविराम म्हणजे एकूण चार आणि चार किती झाले, आठ घटक. म्हणजे एन एस मधील घटकांची संख्या किती, आठ. खरं तर आपल्याला फक्त नमुना अवकाश लिहायला लावला होता, आपण एन एस सुद्धा लिहायला काही हरकत नाही. किती घटक आहेत त्याच्यामध्ये, आठ. तर आता आपण प्रश्न क्रमांक चार बघूया. अंकगणिती श्रेणीमध्ये एकतर टी एनचं म्हणजे एनवे पद शोधायचं किंवा एस एनचं सूत्र लिहा असा प्रश्न येऊ शकतो, किंवा दोन्हीही अर्ध्या अर्ध्या मार्काला असे करून एक हा प्रश्न येऊ शकतो, सूत्र लिहायचं आपल्याला. तर बघा, टी एनचं सूत्र काय, ए अधिक एन वजा एक गुणिले डी, हे आपल्याला माहिती आहे. ओके, आणि एस एनचं सूत्र बरोबर एन छेद दोन अधिक दोन ए कंसात एन वजा एक गुणिले डी. ओके, हे सूत्र, हे एवढं सूत्र लिहायचं. आणि आणखीन काय लिहायचं बघा, येथे ए बरोबर काय आहे सांगा, पहिले पद, अधिक माहितीसाठी लिहायचं ए बरोबर पहिले पद, आणि डी बरोबर काय आहे, सामायिक किंवा साधारण फरक.
फरक. ओके, तर हे पण तिथं खाली काय करायचं लिहायचं. तर पैकी एक किंवा दोन्हीही तुम्हाला काय करतील परीक्षेमध्ये एक गुणांसाठी विचार. खालील कृती पूर्ण करा असा आपल्याला प्रश्न दिलेला आहे. एकूण तीन कृती असतील, त्यातील कोणत्याही दोन कृती सोडवायच्या आहेत. दोन कृती सोडवल्या की तुम्हाला चार गुण मिळणार. ओके, तीन पैकी दोन सोडवायच्या आणि दोन आणि दोन चार. तर बघा पहिल्यांदा आपल्या समोर आहे निश्चयक. ओके, निश्चयकाची किंमत आपल्याला काढायची आहे. तर हे सोडवत असताना आपण काय करतो, तिरकस गुणाकार, म्हणजे ऋण तीन गुणिले ऋण पाच, म्हणजे पहिल्या चौकटीमध्ये काय येणार आहे ऋण तीन. त्यानंतर इकडे बघा इकडचा तिरकस गुणाकार ऋण चार गुणिले, ओके, इकडचा तिरकस गुणाकार काय दोन. तर अशा प्रकारे इथं ऋण चार आलं. आता बघा ह्या दोघांची चिन्ह जर तुम्ही बघितली तर दोन्ही पण ऋण ऋण आहेत, तर तीना पाचशे किती येणार पंधरा, आणि दोघांचं ऋण ऋण काय होणार धन, म्हणजे नुसते पंधरा लिहिले तरीही चालेल, मी तुम्हाला कळण्यासाठी लिहिलंय अधिक पंधरा. आणि इथला गुणाकार करूनच दिलाय कृतीमध्ये, चार दोन्ही आठ आणि मोठ्या संख्येचं चिन्ह काय आहे, सॉरी चार दोन्ही आठ आणि गुणाकारात एक जरी संख्या ऋण असेल तरी काय होणार आहे ऋण संख्या येणार. ओके, आता एक स्टेप इथे काय होणार आहे बघा, तर हे वजा वजा काय होणार आहे आणि इकडे किती आहेत पंधरा. ओके, म्हणजे एक स्टेप मी एक्स्ट्रा सांगतो याच्यात. तर बघा हे वजा वजा अधिक झाले, ऋण ऋण धन, पंधरा आणि आठ तर आठ आणि पाच तेरा, आठशे तेवीस. ओके, म्हणजे इथे विवेचकाची किंमत किती येणार आहे सांगा, तेवीस आहे. हे त्याचं अचूक उत्तर आहे. चारी चौकटी जर तुम्ही बरोबर सोडवलात प्रत्येकाला अर्धा आणि तुम्हाला दोन गुण मिळून जातील. ओके, तर आता दुसरा प्रश्न बघा, एक्स वर्ग वजा दोन एक्स अधिक पाच बरोबर शून्य या वर्ग समीकरणासाठी बी वर्ग वजा चार ए सी ची किंमत काढा. किंवा कधी कधी काय होईल, दुसरा शब्द येईल विवेचकाची किंमत काढा, विवेचक किती येतोय ते शोधून काढायचं, त्यासाठी दोन गुणांची ही कृती असणार. ओके, तर मग काय करणार आपण सगळ्यात पहिल्यांदा इथे बघा एक्स वर्गाला लागून काही नाही म्हणजे सहगुणक एक, ओके वजा दोन आणि पाच, ए ची किंमत किती येणार एक, बी ची किंमत चिन्हासहित घ्यायची वजा दोन आणि सी ची किंमत पाच. आता बघा बी वर्ग म्हणजे कुणाचा वर्ग वजा दोनचा वर्ग, चार गुणिले ए, ए ची किंमत किती आहे इथे एक. ओके, आता ऋण दोन जरी असेल बघा वर्ग म्हणजे किती वेळा गुणाकार दोन वेळा, म्हणजे ऋण दोन गुणिले ऋण दोन, बे दोन्ही चार, ऋण ऋण काय होणार धन, म्हणजे किती येणार इथे चार आहे. ओके, आणि आता इथे बघा इथे गुणाकार करूनच दिला चार एके चार, चार पंचे वीस. आता ह्या चारचं चिन्ह हिने म्हणजे काय आहे धन आहे, वीसचं चिन्ह ऋण आहे, चिन्ह भिन्न असल्यास काय करावं वजाबाकी, वीस मधून चार गेले सोळा आणि मोठ्या संख्येचं चिन्ह असणार आहे ऋण, म्हणजे ऋण सोळा हे त्याचं अचूक उत्तर आहे. ओके, तर अशा प्रकारे ही दुसरी कृती आपण काय केली पूर्ण केली. परीक्षेत कुठल्याही दोन कृती पूर्ण केल्यात तरी चालतं. इथे मी तीन कृती आहेत, कोणत्याही दोन सोडवायचे तरी सुद्धा मी तिन्ही तुम्हाला काय करणार आहे, सोडवून देणार आहे. ओके, तर आता तिसरी कृती बघा, दोन नाणी फेकली असता खालील घटनेची संभाव्यता काढा. काय करायचं आहे आपल्याला, दोन नाणी जर फेकली असेल तर येणाऱ्या घटनेची संभाव्यता काढायची आहे. कुठल्या घटनेची? कमीत कमी एक छापा मिळणे. आता दोन नाणी फेकली असता नमुना अवकाश काय येणार आहे, H H, H T, T H आणि टी टी, म्हणजे एकूण किती झाले हे चार, म्हणजे एन एस मध्ये किती असणार आहेत चार. आता मी दिले त्याच चौकटी येतील असं नाही, दुसऱ्याही येतील, त्यामुळे सगळी उत्तरं तुम्हाला माहिती असली पाहिजे. इथे काय येणार, कुठला नाही आहे इथे एच टी. आता बघा कमीत कमी एक छापा मिळणे, तर कमीत कमी एक याचा अर्थ काय, तर एक तरी पाहिजे. ओके, शून्य नसून चालणार नाही, कमीत कमी एक तरी पाहिजे, दोन सुद्धा चालतात. म्हणजे एच एच पण येणार याच्यामध्ये, परत एच टी पण येणार आणि टी एच पण येणार, पण टी टी येणार नाही, कारण याच्यात एक सुद्धा छापा नाही आणि आपल्याला कमीत कमी एक तरी पाहिजे होतं. त्यामुळे एन ए किती येणार सांगा, तीन येणार. आता आपण काय काढूया, संभाव्यता, ती पण कृती पुढे दिलेली आहे. तर पुढे बघा पी ए बरोबर, इथे रिकामी जागा आहे छेद एन एस, पी ए बरोबर काय येणार आहे, एन ए छेद एन एस. एन ए ची किंमत किती आली होती तीन, त्यामुळे याची संभाव्यता किती असणार आहे या घटनेची, तीन छेद चार अशी त्या घटनेची संभाव्यता असणार आहे. म्हणजे कृतीयुक्त तिन्ही सुद्धा प्रश्न मी तुम्हाला सोडवून दिलेले आहेत. आता आपण काय करूया, तर प्रश्न क्रमांक दोन ब सोडवायला गेले. ओके, तर आता आपण प्रश्न क्रमांक दोन ब बघूया. याच्यामध्ये आहे खालील उपप्रश्न सोडवा. एकूण आठ गुण आहेत आणि आठ गुणांसाठी कोणतेही चार प्रश्न सोडवायचे आहेत. ओके, तर दोन गुणांसाठी प्रश्न, ओके, एकूण पाच असतील, त्यातले कोणतेही चार सोडवायचे. ओके, बेंचोक आठ, आठ गुण तुम्हाला इथे मिळणार आहेत जर चार योग्य सोडवले तर. मग आता ह्यासाठी काय करायचं बघा, हे उदाहरण दिलेलं आहे, याची आपल्याला काय काढायचे, निश्चयकाची किंमत काढायची. निश्चयकाची किंमत काढताना हे उदाहरण परीक्षेत आहे तसं लिहून घ्या आणि मग तिरकस गुणाकार करायला घ्या. म्हणजे बघा तीन छेद सात गुणिले चार छेद पाच, मधलं चिन्ह वजा निश्चयकामध्ये, आणि परत हा गुणाकार म्हणजे दोन छेद सात गुणिले आठ छेद पाच. मग आता बघा तीन गुणिले चार केले, तिन्ही चौक बारा आणि सात गुणिले पाच, साता पाचा पस्तीस. ह्या दोघांचा गुणाकार करायचा, अंशांचा गुणाकार अंशात, छेदांचा गुणाकार छेदात, साता पाचा पस्तीस वजा आठ गुणी सोळा आणि सात वजा सॉरी सात आठ दुनी सोळा आणि साता पाच पस्तीस. अंशांचा अंशात छेदांचा छेदात, मधलं चिन्ह अजून वजाबाकी करायचं. आता वजाबाकी करताना काय लागतं, छेद समान लागतो. तर इथं बघा छेद समान आहे, तो एकदाच लिहा पस्तीस बारा वजा सोळा. आता या बाराचं चिन्ह काही नाही म्हणजे काय आहे, धन आहे, अधिक आहे. चिन्ह भिन्न असल्यास काय करतो आपण, वजाबाकी, म्हणजे सोळा वजा बारा किती येणार आहे, चार वजा चार पस्तीस. तुमचं अचूक उत्तर किती असणार आहे सांगा, वजा चार छेद पस्तीस हे आपलं पहिलं उत्तर असणार आहे. ओके, अशा प्रकारे हे सोडवायचं. आता प्रश्न क्रमांक दोन बघा, याच्यातला अवयव पद्धतीनं वर्ग समीकरण सोडवा असा हा प्रश्न आहे. तर बघा इथे एक्स वर्ग वजा नऊ बरोबर शून्य. तर हे पहिल्यांदा लिहून घेतल्यानंतर एक्स वर्ग आणि तीन सॉरी नऊ हा कोणाचा वर्ग आहे, तीनचा, तीन वर्ग बरोबर शून्य. ओके, दोनच पदं ज्यावेळी असतील आणि दुसरी फक्त संख्या असेल म्हणजे त्याला एक्स वगैरे काही नसेल तर तो कुणाचा वर्ग आहे का बघायचं. बघा एक्स कुणाचा आहे, एक्सचा वर्ग आहे आणि नऊ कुणाचा आहे, तीनचा वर्ग आहे. मग आता याचे अवयव आपल्याला माहिती आहेत, ए वर्ग वजा बी वर्ग असेल तर त्याचे अवयव काय येतात, ए अधिक बी आणि ए वजा बी. आता इथं ए वर्ग म्हणजे कोण आहे, एक्स चा वर्ग, आणि बी म्हणजे कोण आहे, तीन, त्याचा वर्ग. मग ए अधिक बी म्हणजे ए ची किंमत एक्स, बी ची किंमत तीन, म्हणजे एक्स अधिक तीन आणि एक्स वजा तीन, म्हणजे याचे अवयव काय येणार आहेत सांगा, एक्स अधिक तीन आणि एक्स वजा तीन बरोबर शून्य. ओके, हे सूत्र वापरलं, हे इथं मी कारण देऊ शकतो. ओके, मग आता एकतर एक्स अधिक तीन पहिला कंस शून्य असेल किंवा दुसरा कंस शून्य असेल. ओके, तर मग अधिक तीन इकडे येऊन काय होतील, वजा, एक्स बरोबर वजा तीन आणि वजा तीन इकडे येऊन काय होतील, अधिक, म्हणजे एक्स बरोबर तीन. ओके, किंवा एक स्टेप वाढवा, शून्य सॉरी शून्य वजा तीन म्हणजे वजा तीन, शून्य अधिक तीन म्हणजे तीन, म्हणजे याचं उत्तर काय येणार आहे, एक्स बरोबर वजा तीन किंवा एक्स बरोबर तीन येणार आहे. तर आता आपण तिसरा बघूया याच्यातला, एक फासा फेकला असता मूळ संख्या मिळण्याची संभाव्यता काढा. ओके, एक फासा जर फेकला, एक फासा फेकला असता यस काय येणार आहे सांगा, एक दोन तीन चार पाच सहा असं येणार आहे. म्हणजे एन एस किती झाला सांगा, सहा झाला, एक फासा फेकला असता. आता समजा ए घटना किंवा घटना ए काय असेल, मूळ संख्या मिळणे. तर मूळ संख्या सोप्या आहे, फक्त एक काळजी घ्या की एक ही मूळ संख्या पण नाही आणि संयुक्त पण नाही. त्यामुळे बघा ए मध्ये कोण कोण येणार आहे, तर ए मध्ये येणार दोन एक मूळ संख्या आहे, तीन आणि पाच, म्हणजे दोन तीन आणि पाच या काय आहेत, मूळ मूळ संख्या आहेत. म्हणजे ए मधील घटकांची संख्या किती झाली सांगा, तीन. मग आता ए ची संभाव्यता काढायची म्हणजे संभाव्यतेचं सूत्र काय, एन ए छेद एन एस. मग एन ए किती आलाय तीन, तीन छेद सहा म्हणजे तीन एक तीन, तीन दोन्ही सहा म्हणजे एक छेद दोन, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा म्हणजे ए मधील घट सॉरी ए ची संभाव्यता किती आलेली आहे एक छेद दोन. मग काय लिहायचं शेवटचं उत्तर, एक फासा फेकला असता मूळ संख्या मिळण्याची संभाव्यता बरोबर एक छेद दोन येते किंवा आहे. ओके, तर आता चौथा प्रश्न बघूया. तीन सात अकरा पंधरा या अंकगणिती श्रेणीमध्ये एस पंधरा किती येईल ते शोधायचं. आता याच्यामध्ये बघा तीन सात अकरा पंधरा, ओके, ही अंकगणिती श्रेणी आहे. मग याच्यामध्ये पहिलं पद किती आहे सांगा, तीन. ए बरोबर किती आहे तीन. आणि डी कसा काढायचा, तर समजा याला क्रमांक दिले आपण टी एक, टी दोन, टी तीन, टी चार, तर टी दोन वजा किती करायचे टी एक, म्हणजे सात वजा तीन बरोबर किती येणार आहे चार. मग आता काय करायचं, एस एनचं सूत्र लिहायचं. एस एनचं सूत्र काय आहे, एन छेद दोन, ओके, दोन ए अधिक एन वजा एक गुणिले टी. ओके, मग आता बघा एन किती शोधायचं आहे पंधरा, एस पंधरा, एन ची किंमत किती ठेवायची सांगा पंधरा, पंधरा छेद दोन, दोन ए म्हणजे दोन गुणिले ए किती आहे बघा हे तीन अधिक पंधरा, यांची किंमत किती ठेवली आहे पंधरा, पंधरा वजा एक गुणिले डी ची किंमत किती आहे चार. ओके, म्हणजे एस पंधरा बरोबर पंधरा छेद दोन, पंधराला काही दोन न भाग जाणार नाही, पॉईंटमध्ये येईल. सध्या आपण हे आतलं करूया, म्हणजे बघा बे त्रिक सहा, पंधरा मधून एक गेले किती उरणार आहेत बघा चौदा, चौदा गुणिले चार. ओके, आणि आता पंधरा छेद दोन, आता तुम्ही हे जर करून बघितलं चौदा चौक किती येणार आहे, चारी चौक सोळा चे एक, ओके, आणि चार एक चार आणि पाच म्हणजे छप्पन्न येणार. हे छप्पन्न आणि हे सहा तर किती येणार आहेत बघा ते बासष्ट. ओके, छप्पन्न आणि हे सहा किती येणार आहेत बासष्ट. मग आता बासष्टला कितीने भागायचं दोनने, म्हणजे पंधरा गुणिले बासष्टला दोनने भागल्यावर किती येणार आहे बघा, तर ते येणार आहे बे त्रिक सहा, ओके, आणि बे एक बे म्हणजे एकतीस आले. म्हणजे आता याचं उत्तर किती येणार पंधरा गुणिले एकतीस, म्हणजे पंधरानं समजा एकतीसला गुणलं म्हणजे पंधरा एके पंधरा हातचे एक, पंधरा त्रिक पंचेचाळीस आणि सेहेचाळीस म्हणजे किती येणार आहे चारशे पासष्ट, हे त्याचं अचूक उत्तर असणार. ओके, आता झाला चौथा प्रश्न. एकूण चार प्रश्न सोडवले तरी पुरेसे आहेत या प्रश्नामध्ये, पण आता जो पाचवा प्रश्न आहे एक्स्ट्रा तो सुद्धा आपण सोडवूया.
तर आता आपण पाचवा प्रश्न बघूया. पाच एक्स वजा चार वाय बरोबर सतरा व चार एक्स वजा पाच वाय बरोबर तेरा, तर एक्स वजा वाय बरोबर किती ते शोधा. आता याच्यासाठी बघा काय करावं लागणार आहे ते आपल्याला. तर जी दोन समीकरणं दिली आहेत त्याला आधी क्रमांक द्या, क्रमांक एक, दुसरं समीकरण आहे चार एक्स वजा पाच वाय बरोबर तेरा, याला क्रमांक दोन. तर काय करायचं, समीकरण एक वजा समीकरण दोन, समीकरण एक वजा समीकरण दोन यांची वजाबाकी करायची. म्हणजे बघा पाच एक्स वजा चार वाय बरोबर सतरा हे पहिलं समीकरण, दुसरं समीकरण चार एक्स वजा पाच वाय बरोबर तेरा हे दुसरं समीकरण. आणि आता इथे जर आपण बघितलं पाच मधून चार गेले, पाच मधून चार गेले म्हणजे किती उरणार आहेत बघा एक एक्स. आणि वजा करताना समजा हे पहिला चिन्ह अधिक आहे तर चिन्ह बदलतात, तर ती आधी क्लिअर करून घेऊया. ओके, तर वजा ह्या अधिकचं बदलून काय होणार वजा, ह्या वजाचं बदलून काय होणार अधिक, तेराचं चिन्ह अधिक आहे ते बदलून काय होणार वजा. म्हणजे बघा पाच वजा चार, आता असं वाचायचं आहे. ओके, असं क्रिया करायची, याचं चिन्ह अधिक आहे पाच वजा चार, पाच वजा चार म्हणजे एक. परत बघा इथे ओके चार, ओके आता याचं चिन्ह बदलून वजाचं काय झालं अधिक, तर चार अधिक वजा चार अधिक पाच, वजा चार अधिक पाच जर असेल तर काय करणार आपण वजाबाकी, पाच वजा चार एक वाय आणि मोठ्या संख्येचं चिन्ह अधिक. मग सतरातून इथं जर आपण बघितलं सतरातून किती गेले तेरा, म्हणजे किती आले चार. ओके, तर एक एक्स अधिक एक वाय बरोबर चार, म्हणजे एक्स अधिक वाय बरोबर किती येणार चार. थोडासा बदल करतो मी, इथं तुम्हाला काय विचारलेलं असेल एक्स अधिक वाय बरोबर किती ते शोधा. ओके, एक्स वजा वाय पण शोधता येतं आपल्याला, एक्स वजा वाय, ओके हे सुद्धा आपल्याला काय करता येतं शोधता येतं याच्यात. ओके, सो एक्स अधिक वाय आहे, तर त्यासाठी काय करायचं, समजा ह्या दोन समीकरणांची आपण बेरीज केली तर आपल्याला एक्स वजा वाय पण मिळेल. ओके, तर इथे तर आपण तिथं तसंही करू शकतो. बघा समजा तुम्हाला एक्स वजा वाय पण पाहिजे तर समीकरण एक अधिक समीकरण दोन असं करायचं. मग आता बघा समीकरण एक किती आहे, पाच एक्स वजा चार वाय बरोबर सतरा आणि चार एक्स वजा पाच वाय बरोबर तेरा. तर यांची बेरीज करायची. मग आता बघा पाच आणि चार नऊ एक्स वजा नऊ आणि चार पाच, पाच आणि चार नऊ, चिन्ह समान आहे, नऊ वाय आणि सतरा आणि तेरा तीस. मग समान संख्या कुठली आहे तर नऊ आहे. तर दोन्हीला काय करायचं? नऊने भागायचं. म्हणजे नऊ एक्स छेद नऊ वजा नऊ वाय छेद नऊ आणि तीस छेद नऊ. ओके, सो आता पुढे बघा, नऊला नऊ कॅन्सल, एक्स वजा वाय, इथं पण नऊला नऊ कॅन्सल, आणि तीसला जर नऊने भागलं तर किती येणार आहे बघा, तर दोघं तीनच्या पाड्यात आहेत, तीन त्रिक नऊ आणि तीन दहा तीस, म्हणजे एक्स वजा वाय बरोबर किती येणार आहे? दहा छेद तीन. म्हणजे एक्स अधिक वाय पण शोधू शकताय आणि एक्स वजा वाय पण तुम्ही शोधू शकता. ओके, ते अपूर्णांकात येईल म्हणून मी तुम्हाला ते चेंज करून अधिकच दिलं. ओके, ते दोन्ही तुम्हाला काय करता येतं, शोधता येऊ शकतं. ओके.